महिनाभर सुरू असलेला चर्चेचा कथ्याकूट, दावे प्रतिदावे, आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडूनही अद्याप सांगली मतदारसंघाचा प्रश्न हा सुटलेला नाहीये आणि याला कारण ठरलं आहे ते म्हणजे चंद्रहार पाटील यांची उद्धव ठाकरे यांनी जाहीर केलेली उमेदवारी. चंद्रहार पाटील यांचं नाव तसं महाराष्ट्राला नवीन नाही आणि कुस्ती क्षेत्राला तर अजिबातच नाही. सलग दोन वेळा महाराष्ट्र केसरीची स्पर्धा जिंकत मानाची गदा पटकावलेला पहिलवान म्हणून चंद्रहार यांना ओळखलं जातं. पण अलीकडेच त्यांचं हे नाव महाराष्ट्राच्या राजकीय पटलावरही चर्चेत आलंय. पाटील यांनी राज्याच्या राजकारणात घडवलेली उलथापालथ, काँग्रेससारख्या मातब्बर पक्षाला वसंतदादा पाटील यांच्यासारख्या दिग्गज घराण्याला चितपट करून मिळवलेली काँग्रेसची उमेदवारी आणि महाविकास आघाडीत लावून दिलेली कुस्ती ही सध्या अख्खा महाराष्ट्र पाहतोय. पण पाटील यांनी ही किमया कशी साधली हा प्रश्न अनेकांना अनुत्तरित आहे, कारण त्यांचं राजकीय वजन हे फक्त एका जिल्हा परिषदेच्या गटापुरतंच मर्यादित होतं. चंद्रहार पाटील यांना ही किमया साधण्यासाठी एका राष्ट्रवादीच्या वस्तादाने मदत केल्याची चर्चा सध्या सांगली जिल्ह्यात सुरू आहे. तर नेमका कोण आहे हा वस्ताद आणि चंद्रहार पाटील यांनी ही किमया कशी साधली, पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. सांगलीमध्ये तसा काँग्रेस विरुद्ध राष्ट्रवादी हा संघर्ष पारंपरिक चालत आलेला आहे. दादा घराण्याच्या दुसऱ्या पिढीच्या अस्तानंतर सांगलीची सगळी सूत्र ही जयंत पाटील यांनी हातात घेतली. दादा घराण्याच्या ताब्यात असलेली जिल्हा परिषद, महापालिका, जिल्हा बँक आणि बाजार समिती या संस्था जयंत पाटील यांनी राष्ट्रवादीच्या छत्राखाली आणल्या. थोडक्यात काय तर काँग्रेसची ताकद इथं कमी करण्याचा एककलमी कार्यक्रम सुरू झाला आणि यातूनच उदय झाला तो चंद्रहार पाटील यांचा. विट्याजवळच्या भाळवणीतील एका शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या चंद्रहार पाटील यांनी हैदराबादमध्ये कुस्तीचे डावपेच शिकलेत. पुढं महाराष्ट्र केसरीचा दोन वेळा किताब पटकावल्यानंतर तेव्हाचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते असलेल्या रामराव पाटील यांना पराभूत करण्यासाठी राष्ट्रवादीच्या काही नेत्यांनी भाळवणी गटातून पाटील यांची उमेदवारी जाहीर केली. ते तेव्हा विजयी सुद्धा झाले. एवढीच काय ती त्यांची ताकद होती. पण दोन वर्षांपासून त्यांनी थेट लोकसभेच्या तयारीला सुरुवात केली होती. बैलगाडा शर्यत, रक्तदान शिबिर, युवकांचे मेळावे अशा गोष्टींमधून ते लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते. तर हेच चंद्रहार पाटील हे विशाल पाटील यांना तुल्यबळ उमेदवार होतील याचा कुणी अंदाजही लावला नव्हता. अगदी स्वतः चंद्रहार पाटील यांनीही नाही. त्यामुळे सुरुवातीला ते वंचित बहुजन आघाडीतर्फे का होईना पण तिकीट मिळावं यासाठी प्रयत्नशील होते. मात्र मागच्या महिन्यात पश्चिम महाराष्ट्रातील राजकीय गणितही बदलली. ठाकरेंनी कोल्हापूरची जागा काँग्रेसला दिली, हातकणंगलेतून शेट्टींना पाठिंबा, सातारा आणि माढा शरद पवारांकडे तर सोलापूर काँग्रेसकडे. त्यामुळे आता मग प्रश्न राहिला होता तो फक्त सांगली मतदारसंघाचा. पश्चिम महाराष्ट्रात एका तरी जागेवर मशाल चिन्ह असावं असं म्हणत ठाकरेंनी सांगलीवर दावा ठोकला. सांगली जिल्ह्यातील ठाकरेंची नगण्य ताकद पाहता सुरुवातीला हा दावा दबावाचा भाग वाटला. त्यामुळे काँग्रेसनेही हे सगळं हलक्यात घेतलं. पण हळूहळू ठाकरे हे सिरियस वाटायला लागले. त्याचवेळी संजय राऊतही मैदानात उतरून लढायला लागले. रोज सकाळी माध्यमांमध्ये येऊन सांगलीवरची कमांड ही पक्की करू लागले आणि तसं नेरेटिव्ह सुद्धा सेट होऊ लागलं.
ठाकरेंचं हे राजकारण बघून काँग्रेसचे नेते सुद्धा खडबडून जागे झाले आणि मग त्यांनी मतदारसंघ वाचवण्यासाठी धावपळ करायला सुरुवात केली आणि हीच संधी साधली ती चंद्रहार पाटील यांनी. कुठंही चर्चेत नसणारे चंद्रहार पाटील अचानक चर्चेत येऊ लागले. जे चंद्रहार पाटील वंचित बहुजन आघाडीचं तिकीट मिळवण्यासाठी प्रयत्नशील होते त्यांना थेट मातोश्री बंगल्याचेच दरवाजे उघडण्यात आले आणि त्यांचा पक्षप्रवेश सुद्धा झाला आणि त्याचवेळी ठाकरेंनी त्यांची उमेदवारीही जाहीर केली. इथंच त्यांच्या मागे जिल्ह्यातीलच एखाद्या बड्या नेत्याचा हात असावा अशी चर्चा सुरू झाली. कारण मातोश्रीवर प्रवेश मिळवणं आणि उद्धव ठाकरेंची भेट घेणं हे तसं जिकरीचं काम आहे. अनेक वेळेस अनेक आमदार खासदार याबद्दल जाहीरपणे बोलून सुद्धा दाखवतात, पण पाटलांना मात्र मातोश्रीचा अगदी सहज आशीर्वाद मिळाला. त्यानंतर आणखी एक घटना सांगलीच्या एका वृत्तपत्रात छापून आली. गत गुरुवारी मुंबईत महाविकास आघाडीची बैठक सुरू होती. उद्धव ठाकरे आणि संजय राऊत हे दोघं सुद्धा ही बैठक अर्ध्यावर सोडून मिरजमधील संवाद यात्रेसाठी निघून गेले. तिथं कार्यक्रमस्थळी जाण्यापूर्वी ते सांगलीतील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये थांबले होते. त्याचवेळी जिल्ह्यातील राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याचे चार ते पाच समर्थक हॉटेलवर पोहोचले. मिलिंद नार्वेकर यांच्या माध्यमातून नेत्यांच्या वतीने भेटायला आल्याचा निरोप उद्धव ठाकरे यांना देण्यात आला. यानंतर तासभर खलबत झाली आणि उद्धव ठाकरे यांनी मिरज येथील मेळाव्यात चंद्रहार पाटील यांची थेटपणे उमेदवारी जाहीर केली. याच सगळ्या घटनाक्रमामुळे चंद्रहार पाटील यांना मातोश्रीचा आशीर्वाद अगदी सहजपणे मिळवून देणारा वस्ताद हा राष्ट्रवादीचाच आहे का, अशा चर्चांना आता आणखी हवा मिळतीये. तर मंडळी, आता याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्याच राजकीय घडामोडी या विश्लेषणासहित जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्व सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका आणि पाहत रहा letsupp marathi.